नमस्कार, unique study circle दादा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलं नाही त्यांनी फॉर्म भरून घ्या. 5 वाजेपर्यंत टायमिंग राहणार आहे. तर लास्ट डेट एक दिवस वाढवून मिळालेले आहे, त्याचं नोटिफिकेशन आलेलं आहे. तर सर्व्हर काल खूप डाऊन होतं, आता सध्या चालू झालेलं आहे. सर्व्हर खूप छान चालू आहे. 5 मिनटात फॉर्म भरलं जाईल. पटकन फॉर्म भरून घ्या, जेणेकरून आपल्याला खूप जागा आहेत आणि मोठी भरती निघालेली आहे, मेगा भरती. तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म कसं भरायचं ते सांगते. आधी ते लिंकवर क्लिक करा आणि रजिस्ट्रेशनवर जाईल. रजिस्ट्रेशनवर गेल्यानंतर आधी आपल्याला पेमेंट करून घ्यायचं आहे. नंतर केलं तरी चालतं आहे, पण थोडा वेळ थांबावं लागेल, सर्व्हर डाऊन होईल. त्यामुळे आधी पेमेंट करून घ्या. त्याचा एक नंबर मिळतो, तो नंबर नंतर टाकायचा आहे, ते पुढे सांगते. मग पुढे तुम्हाला तिथे पेमेंट केल्यानंतर रजिस्ट्रेशनवर यायचं आहे. रजिस्ट्रेशननंतर तिथं पिऊन, हमाल, फर्श असं जे आपलं पद असेल ते सिलेक्ट करायचं आहे. मग कुठल्या कुठल्या साईडला ॲप्लाय करायचं आहे, बॉम्बे, नागपूर, औरंगाबाद ते सिलेक्ट करायचं आहे. नाव, मिडल नेम, लास्ट नेम, मग डिस्ट्रिक्ट, मग पत्ता, मग नॅशनॅलिटी, ते सगळं दिलेलं आहे त्यांनी. मेल टाका, मोबाईल नंबर, व्हेरिफिकेशन नाही होणार आहे. आधार कार्ड नंबर टाका, जेंडर टाका, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ टाका. आपोआप ते मोजून एज येऊन जाईल. अनमॅरिड, मॅरिड टाका. मॅरिड टाकल्यानंतर तुम्हाला ऑप्शनमध्ये की दोनपेक्षा जास्त मुलं आहेत का ते येईल. तिथं जी ती मुलं आहेत ते टाका आणि त्यांचं डेट ऑफ बर्थ टाका. ग्रॅज्युएशन स्टडी, तिथे एज्युकेशन क्वालिफिकेशन येईल, तिथे सेवन्थ स्टँडर्ड करा. नंतर सेवन्थ स्टँडर्ड तुम्हाला मार्क माहिती नसतील तर 100पैकी 50 करा आणि इयर तुमच्या दहावीच्या बेसनं 5 वर्ष मागे जाऊन इयर टाका. दहावीच्या बेसनं 3 वर्ष मागे जाऊन पासिंग इयर टाका आणि क्लास पास करा. मग त्याच्यानंतर दहावीचं भरा आणि टेन्थचं पूर्ण जे मार्क मिळतील ते. आणि मराठी येतं आहे, टिक मार्क करा. मराठी, हिंदी, इंग्लिश. इंग्लिश वाचायला येत नसलं तर टिक करू नका, बोलायला येत नसेल तर टिक करू नका. पुढे सगळे वर्क तुम्ही कुठे केलं आहे का ते तुमच्या मना वर्क केला असेल तर येस करा, नसेल तर नो करा. बाकीचे तुम्ही माहिती पाहू शकताय, मोबाईलवर देखील भरू शकताय. तर लवकरात लवकर भरून घ्या आणि DDU तिथं जे नंबर मिळेल पेमेंट केलेलं ते टाका. DUP असं असतं आहे आणि अंकामध्ये नंबर असते 2, 3, 4 असे, मग ते टाकून घ्या. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ॲग्री करून फॉर्म सबमिट करा. पेमेंट.